साने गुरुजी निवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केज आज आपल्या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा होत आहे. कोणता दिवस? बर, आज आपल्याला आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार याविषयी माहिती सांगितली सांगितली का? आता इकडे लक्ष द्यायचं. अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिवस म्हणून आपण साजरा करतो. लक्षात आलं का? त्याच्याविषयी सगळ्याला माहिती मिळाली मिळाली का? आता तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील, त्याची तुम्ही उत्तरं द्यायचे. लक्षात आलं? आता मला सांगा, जगामध्ये सर्वात अगोदर कोणत्या देशाने आपल्या जनतेला माहितीचा अधिकार दिला? फक्त हात वर करायचा आणि उत्तर द्यायचंय. हा, दुर्गा.
स्वीडन या देशाने आपल्याला माहिती आपल्या जनतेला माहितीचा अधिकार दिला.
स्वीडन या देशाने आपल्या जनतेला माहितीचा अधिकार दिला. दुसरा प्रश्न, बस खाली. भारतीय संविधानामध्ये कोणत्या कलमाद्वारे माहितीचा अधिकार जनतेला दिला? कलम कलम सांगितले ना सगळ्याला? हा, कोण सांगतंय? हा, वैभव. कलम एकोणीस एक ए. कलम एकोणीस एक ए. लक्षात आलं सगळ्याच्या? तिसरा प्रश्न, भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्याने माहितीचा अधिकार जन जनतेसमोर प्रथम जनतेला दिला? काय विचारलंय? भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या राज्याने माहितीचा अधिकार जनतेला दिला? हा, कराड.
तामिळनाडू.
तामिळनाडू. कोणत्या? तामिळनाडू या राज्याला एकोणीसशे सहासष्ट साली, एकोणीसशे किती सत्त्याण्णव सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णव साली तमिळनाडू राज्याला माहितीचा अधिकार जनतेला दिला. लक्षात आलं? हा, पुढं भारतामध्ये सर्वात अगोदर म्हणजे दोन हजार पाचच्या अगोदर किती राज्यामध्ये माहितीचा अधिकार दिला होता? किती राज्यांना? हा दुर्गा.
आठ आठ राज्य व एक केंद्रशासित प्रदेश दिल्ली यांना माहितीचा अधिकार दिला होता.
आठ राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश म्हणजे कोणता? दिल्ली. या राज्यांना काय केला होता? माहितीचा अधिकार जनतेला दिला होता. त्यानंतरचा प्रश्न, संपूर्ण भारतामध्ये बघा, संपूर्ण भारतामध्ये माहितीचा अधिकार कोणत्या साली लागू करण्यात आला? संपूर्ण भारतामध्ये. हा, दोन हजार पाच.
दोन हजार पाच.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. तर अशा प्रकारे आपण माहितीचा अधिकार याविषयी आपण माहिती घेतली. लक्षात आलं सगळ्यांच्या? अशा प्रकारे आपला हा आजचा विषय प्रश्नमंजुषा या ठिकाणी समाप्त झालेला आहे.
असा असा घे.